नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Pimpri Chinchwad येथील त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या स्मारकाबाबत सकल मातंग समाजाकडून आंदोलनाचा इशारा. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या स्मारकाच्या जागेच्या भूमिपूजनाच्या संदर्भात पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी 1 फेब्रुवारी 2025च्या अगोदर ठोस निर्णय न घेतल्यास सकल मातंग समाज व शिवशाही व्यापारी संघटनेच्या वतीने रक्तलिखित पत्रव्यवहार दिनांक 6 फेब्रुवारीपर्यंत करणार असून त्यानंतर प्रशासनाने सकारात्मक निर्णय भूमिपूजनाच्या संदर्भात न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या कामी उद्भवणाऱ्या सर्व गोष्टींची जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा सकल मातंग समाज प्रदेश समन्वयक तथा शिवशाही व्यापारी संघ संस्थापक अध्यक्ष लोकसेवक युवराज दाखले यांनी दिला. यावेळी शिवशाही व्यापारी संघ पिंपरी चिंचवड अध्यक्ष शिवाजीराव खडसे, पुणे जिल्हाध्यक्ष गणेश कलवले, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष मंगेश डाखोरे, रील स्टार ऋषिकेश वाघमारे, शिवाजी माने, शिवशाही व्यापारी संघ वाहतूक शाखेचे अनिल तांबे, भोसरी विधानसभा अध्यक्ष मारुती काळे, वंचित बहुजन आघाडीचे राजेंद्र साळवे, दीपक भालेराव आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मारकासाठी 2016 पासून ते आज तागायत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या पाठीमागच्या बाजूच्या जागेवरती त्यागमूर्ती माता रमाईंचं स्मारक होण्याकरता विविध संघटनेच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील विविध संघटनेच्या वतीनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त यांना वेळोवेळी निवेदन पाठपुरावा करण्यात येत आहे. परंतु गेंड्याची कातडी असलेलं हे प्रशासन त्यागमूर्ती माता रमाईच्या स्मारकासाठी अतिशय निंदनीय प्रकारे पत्रव्यवहाराचा पाठपुरावा करत असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे सचिव आदरणीय राजेंद्र साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज धरणे आंदोलनाचा या ठिकाणी तिसरा दिवस आहे. सकल मातंग समाज पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं, शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मंगेशजी डाकोरे, पुणे जिल्हा अध्यक्ष गणेशजी कलवले, ऋषिकेश वाघमारे, भोसरी विधानसभेचे अध्यक्ष मारुती काळे, त्याचबरोबर शिवशाही वाहतूक आघाडीचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष अनिल तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नेतृत्वाखाली आपण आज या धरणे आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहोत. त्याचबरोबर 1 फेब्रुवारीपर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने या संदर्भामध्ये भूमिपूजन करण्याच्या संदर्भामध्ये ठोस पावले जर उचलली नाहीत तर शहरातील मातंग समाज हा संपूर्ण बहुजन समाजाला सोबत घेऊन शिवशाही व्यापारी संघटनेच्या माध्यमातून 1 तारखेच्या नंतर त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 7 फेब्रुवारीच्या जयंतीच्या आदल्या दिवसापर्यंत मातंग समाजाच्या रक्तानं पत्रव्यवहार लिखित करून 1 तारखेनंतरचा 6 तारखेपर्यंतचा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आखणार आहोत. 6 तारखेच्या नंतर 7 तारखेला त्यागमूर्ती माता रमाईंची जयंती आहे. त्या दिवशी पिंपरी चिंचवड शहरातील मातंग समाज बहुजन समाजाला सोबत घेऊन त्या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा कार्यक्रम हा आखला जाणार आहे. या कामी उद्भवणाऱ्या संपूर्ण गोष्टींची जबाबदारी संबंधित प्रशासनाची, त्याचबरोबर या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांची, या सरकारची राहणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी हा विनंतीवादा इशारा देतोय. त्यामुळं या महापालिकेच्या प्रशासनाला मी विनंती करतो की आपण 1 तारखेच्या 1 फेब्रुवारीच्या आतमध्ये आपण या संदर्भामध्ये सकारात्मक बहुजन समाजाची बैठक लावून आपण तात्काळ निर्णय घ्यावा आणि आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित करावा, अशा प्रकारची विनंती शिवशाही व्यापारी संघटनेचे शहराध्यक्ष शिवाजीराव खडसे यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही करतोय. अन्यथा पुन्हा एकदा आम्ही इशारा देतोय, या कामी जो काही निर्णय घेण्यात येईल त्या घडणाऱ्या परिणामाला सर्वत्र जबाबदार प्रशासन असणार आहे. धन्यवाद. जय लहू.